नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Marathi stories world. आणि आज आपण ऐकणार आहोत मन वेडे तुज वर जडले भाग शहाऐंशी. मी तुझं घर उद्ध्वस्त केलं? काय बोलत आहेस तू? तू नक्की शुद्धीत आहेस का? कमिशनर साठे म्हणाले. मी शुद्धीतच आहे कमिशनर. मला सुद्धा तुला भेटायचं होतं, पण असं नाही. तुला सुद्धा हतबल झालेलं पाहायचं होतं मला. तुझ्या डोळ्यात सुद्धा अश्रू बघायचे होते मला. बस झाला तुझा ड्रामा. जे काय आहे ते सरळ सरळ सांग. कमिशनर साठे आता वैतागले होते. कमिशनर, सरळ ऐकायचं आहे ना तुला तर ऐक. माझ्या एकुलत्या एका बहिणीने तुझ्यामुळे आत्महत्या केली. तू तिला फसवून तिच्याच मैत्रिणीबरोबर लग्न केलं. तिला ते सहन झालं नाही आणि तुझ्या लग्नाच्याच दिवशी तिने गळ्याला फास लावून आत्महत्या केली. सुदर्शन रागाने बोलत होता, त्याचबरोबर त्याच्या डोळ्यात पाणीसुद्धा होतं. खोटं आहे हे, मी असं काहीही केलं नाही, कमिशनर साठे म्हणाले. कमिशनर, प्रत्येक गुन्हेगार हेच म्हणतो. तू माझ्या बहिणीचा गुन्हेगार आहेस. तिच्या मृत्यूला तू जबाबदार आहेस आणि म्हणूनच त्याचा बदला म्हणून मी एक प्रण केला होता. तुझ्या घरातल्या एकाही बाईला मी वैवाहिक सुख घेऊ देणार नाही आणि त्याचा पहिला शिकार झाली तुझी लाडकी बहीण कुसुम. तो विक्षिप्त तिच्याकडे पाहून हसला. तिच्या मात्र दोन्ही डोळ्यांमध्ये पाणी साचले होते. सुदर्शन जे काही बोलत होता ते ऐकून तिच्या अंगाचा कापरा होत होता. खोटं आहे हे, बोल ना सुदर्शन, हे सगळं खोटं आहे, आत्या डोळे पुसत म्हणाली. नाही, खरं आहे हे. माझं तुझ्यावर कधीच प्रेम नव्हतं. सुदर्शन पुन्हा हसत होता. तुझ्यावर आंधळा विश्वास ठेवला मी आणि तू हे काय केलंस? कुसुम आत्या रडत होती, हुंदके देत होती. खरं तर तुला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तुझ्याशी लग्न करणार होतो मी आणि आयुष्यभर तुला त्रास देऊन तुझ्या ह्या भावाला जेरीस आणणार होतो. पण तुझ्या आईवडिलांनी तुझं लग्न जबरदस्ती लावून दिलं. तू माझ्या हातातून निसटली होती, पण म्हणतात ना, नशिबाच्या पुढे कोणाचं काही चालत नाही. तू जिथे राहत होतीस ना त्याच एरियामध्ये मी सुरेशला एक मेडिकल उघडून दिलं होतं. त्या मूर्खाला वाटत होतं मी त्याच्यासाठी सर्व करत आहे, पण ह्यामध्ये माझा स्वार्थसुद्धा होता. तुझ्यावर लक्ष ठेवायचं होतं मला आणि तो योग तुझ्या लग्नाच्या पंधरा दिवसातच आला. तू मला त्या दिवशी रस्त्यात भेटलीस आणि तुझा उदास चेहरा मला सर्व सांगून गेला. तू त्या लग्नात खुश नव्हती आणि त्याचाच फायदा उठवायचा असं मी ठरवलं. योगायोगाने दोन दिवसाने तू सुरेशच्या मेडिकलमध्ये आलीस. तुझ्या नवऱ्याला बरं नव्हतं, त्याची औषधं घेण्यासाठी तू आली होतीस. मी तुला माझ्याशी दोन मिनटं बोल म्हणून गळ घातली. मी तुझ्याशिवाय किती दुःखी आहे, किती लाचार आहे हे मी तुला पटवून दिलं. तू सुद्धा माझ्या गळ्यात पडून रडलीस. मूर्ख. माझ्याशिवाय दुसरा कोणाचाही विचार तू करू शकत नाही आणि म्हणूनच तू तुझ्या नवऱ्याला तुझ्या जवळसुद्धा येऊ दिलं नव्हतंस. हे जेव्हा तू मला सांगितलं मी अजूनच खुश झालो.
त्या दिवशी तुझ्या नकळत मी तुझ्या नवऱ्याला चुकीची औषधं दिली. औषधांची बॉटल तीच होती, पण त्यातल्या गोळ्या मी चेंज केल्या होत्या. त्याचाच परिणाम स्वरूप काहीच दिवसांमध्ये त्याची प्रकृती अजून खालावली. त्याला पॅरालिसिसचा अटॅक आला. औषधांच्या निमित्ताने तू मला अधूनमधून भेटत होतीस. त्याच भेटीमध्ये तू तुझी मर्यादा ओलांडली आणि तुला दिवस गेले. तुला आठवतं तू खूप घाबरली होतीस तेव्हा, हे काय होऊन बसलं, जर माझ्या नवऱ्याला कळलं तर काय होईल, तो सगळ्यांना सांगेल हे मूल त्याचं नाही. तू खूप टेन्शनमध्ये होतीस. खरं तर मी तेव्हाच माझा हात वर करू शकत होतो, पण तुझ्या पोटात माझं मूल होतं आणि मला ते हवं होतं आणि म्हणूनच मी तुला तुझ्या नवऱ्याला मारण्यासाठी उकसवलं. जर तुझा नवरा मेला तर हे मूल त्याचं नाही हे कोणालाच कळणार नाही, तुझी बदनामी होणार नाही आणि तुझ्या मुलासकट मी तुझा स्वीकार करेल. आपण दोघं लग्न करू असं मी कुसुमला सांगितलं आणि ती मूर्ख माझ्या बोलण्यात आली. तिने मी सांगितल्याप्रमाणे चुकीची औषधं त्याला दिली आणि दहा दिवसांमध्येच तो हे जग सोडून गेला. कुसुमच्या नवऱ्याचे दिवस झाल्यावर ती तिच्या आईवडिलांबरोबर निघून गेली. त्यानंतर मात्र तिने सासरी जायला नकार दिला. तिला दिवस गेल्याचे सर्वांना कळले होते. तिचे सासरचे सुद्धा सासरी ये म्हणून तिला विनंती करत होते, मात्र तिने मी पुन्हा सासरी जाणार नाही असं सर्वांना निक्षून सांगितलं. सुदर्शन हसत बोलत होता. याचा अर्थ मितेश? कमिशनर विश्वनाथ साठे बोलता बोलता शांत झाले. हो कमिशनर, तो माझाच मुलगा आहे. कुसुम, हे काय केलंस तू? एवढी मोठी गोष्ट तू माझ्यापासून लपवली. कमिशनर रागाने कुसुम आत्याकडे बघत होते. कमिशनर, एवढंच नाही, अजून बरंच आहे. विचार तुझ्या लाडक्या बहिणीला, तुझी बायको जिच्यावर तुझं जीवापाड प्रेम होतं ती कशी मेली. कुसुम, काय बोलतोय हा? कशी मेली माझी नैना? नक्की काय झालं होतं तिला? दादा, कुसुम हातावर हात घासत होती, रडत होती, थरथर कापत होती. तिच्या अंगाचा थरकाप होत होता. बोल लवकर कुसुम, अजून काय काय लपवलं आहेस तू? कमिशनर साठे खूपच रागात बोलत होते. दादा, मितेश तीन महिन्याचा होता आणि वहिनीला नववा महिना चालू होता. आबा आणि आई माझ्या लग्नाची घाई करत होते. आबांच्या एका मित्राचा मुलगा मला बघायला येणार होता. त्यांना माझ्या पूर्व आयुष्याबद्दल सर्व कल्पना होती. तो मुलगासुद्धा बिजवर होता, त्यामुळे त्यांना मी पसंत होते. हे मागणं जवळजवळ ठरल्यातच जमा होतं आणि त्यामुळे मी सैरभैर झाले होते. मी सुदर्शनला वारंवार सांगत होते की तू लवकर येऊन मला मागणी घाल. त्या दिवशी मी खूप रागात होते. रागातच सुदर्शनला फोन केला. सुदर्शन, काय चालवलं आहेस तू? कधी येणार आहेस तू मला मागणी घालायला? माझं लग्न झाल्यावर? कोणीतरी दुसऱ्याने माझ्याशी लग्न केल्यावर?
आबा आणि आई माझ्यासाठी स्थळ शोधत आहेत आणि तू एक एक दिवस वाढवत आहेस. तू आजच्या आज मला मागणी घालायला आला नाहीस तर मी घरात सर्वांना खरं सांगेन. मितेशचा तरी विचार कर. अरे त्याच्यासाठीच तर आपण एवढं सगळं केलं. आपल्या लेकराची फरफट होऊ नये एवढंच मला वाटतं. मी बोलत असतानाच तिथे वहिनी आली. वहिनी तू? मी तिला पाहून घाबरले. हो मी सर्व ऐकलं आहे मी. तुमच्याकडून अशी अपेक्षा नव्हती वंस. मी आत्ताच आत्या आणि मामांजींच्या कानावर घालते हे, वहिनी म्हणाली आणि बाहेर निघाली. दादा, मी खूप घाबरले होते रे. आणि इकडून सुदर्शन फोनवर बोलत होता. कुसुम थांबव तिला. तिने जर हे कुणाला सांगितलं तर आपल्याला कुणीही वाचवू शकणार नाही. खुनाच्या आरोपाखाली अटक होईल आपल्याला. निदान मितेशचा तरी विचार कर, थांबव तिला, सुदर्शन पलीकडून म्हणाला आणि मी धावतच वहिनीच्या मागे गेले. वहिनी थांब, मी ओरडले आणि तिचा हात पकडला. तिने माझा हात झेडकारला आणि मागे बघत तिने पुढच्या पायरीवर पाय ठेवायचा प्रयत्न केला. मात्र तिचा पाय पायरीवर न पडता सटकला आणि ती पायऱ्यांवरून खाली पडली. तिच्या डोक्याला आणि पोटाला खूप मार लागला होता. मी घाबरतच आई आणि बाबांना आवाज दिला. वहिनीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यावर आम्ही तुला कॉल केला. मी जाणून बुजून नाही रे मारलं वहिनीला. मला तिला मारायचं नव्हतं. साक्षीला पोरकं करायचं नव्हतं मला. कुसुम रडत रडतच बोलत होती. खरं आहे, तुझ्या बायकोला मारायचा माझा काहीच प्लॅन नव्हता, पण कळत न कळत तुझी बायकोसुद्धा कुसुमच्या हातून मारली गेली आणि ह्याच गोष्टीचा फायदा मी उचलला. मला तसंही तुझ्या बहिणीबरोबर लग्न करण्यात काडीचाही इंटरेस्ट नव्हता. मी तुझ्या बहिणीला इमोशनल ब्लॅकमेल केलं. साक्षी तुझ्यामुळे पोरकी झाली आहे. तुझ्यामुळे तेवढ्याशा लेकराच्या डोक्यावरून आईचं छत्र हरवलं आहे. खुनी आहेस तू. आपल्या स्वार्थासाठी एक निष्पाप बळी घेतला आहेस तू. तुझ्यामुळे तुझा भाऊ आता आयुष्यभर तडफडेल. त्याच्या आयुष्यातून सुख हिरावून घेऊन त्यावरती आपण आपला संसार थाटायचा. किती स्वार्थी आहेस ग तू कुसुम. ती माझ्या शब्दांमध्ये अडकली. आपण काय करूया सुदर्शन? मी हे काय करून बसले? मी हे जाणून बुजून केलं नाही रे, ती मला म्हणत होती. तू जाणून बुजून केलं नसलं तरी जे झालं ते आपण बदलू शकत नाही. याचं प्रायश्चित्त म्हणून आपण सुद्धा लग्न करायचं नाही. जशी साक्षी बिना आईची जगणार आहे तसंच वडील असून सुद्धा मितेश अनाथासारखा जगेल. आपण जवळ असून सुद्धा दूर असू, हेच आपल्या दोघांचं प्रायश्चित्त असेल कुसुम, मी म्हणालो आणि ही मूर्ख सुद्धा त्याग करायला तयार झाली.
एका तीरमध्ये दोन निशाणे लागले होते माझे. त्याच्या दोन वर्षांनंतर मी माझ्या मामाच्या मुलीबरोबर लग्न केलं. ती बडोद्याला राहायची. लग्नानंतर सुद्धा मी तिला तिथेच ठेवली. वरच्यावर मी तिला भेटायला जात होतो आणि इकडे हिला मी किती मोठा त्याग करत आहे असं भासवत होतो. साक्षीला तर मी केव्हाच ढगात पाठवली असती, पण तुझ्या आईबाबांनी सगळी प्रॉपर्टी साक्षीच्या नावे केली होती. वयाचे पंचवीस वर्ष पूर्ण करेपर्यंत मी तिला मारू शकत नव्हतो, नाहीतर सगळी प्रॉपर्टी अनाथ आश्रमाला दान झाली असती. साक्षीचं लग्न मितेशबरोबर लावायचं हा माझा प्लान होता आणि त्यासाठी मी कुसुमला सुद्धा तयार केलं होतं. आपल्या हातून झालेल्या पापाचं प्रायश्चित्त म्हणून साक्षी आणि मितेशचं लग्न लावून देऊ, त्यामुळे साक्षी नेहमी आपल्या डोळ्यासमोर राहील आणि विश्वनाथच्या जवळ, हे मी तिला पटवून दिलं होतं. आणि त्या अनुषंगाने तिने विश्वनाथला सुद्धा मितेश आणि साक्षीच्या लग्नासाठी सुचवलं होतं. मात्र हा एस पीमध्ये आला. एस पी आणि डी एस पीच्या भांडणांमध्ये मी फायदा उचलायचं ठरवलं. तुझ्या एंगेजमेंटच्या दिवशीसुद्धा तुला जे फोटो पाठवले होते ते मीच पाठवले होते, सुदर्शन आदित्यकडे बघून म्हणाला. पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. तुझा अतिविश्वास होता साक्षीवर. तू असा ऐकणार नाहीस म्हणून डी एस पी आणि साक्षी ह्या दोघांचे असे काही फोटो तुला पाठवायचे होते जे पाहून तू लग्नाला नक्की नकार देशील असं मी ठरवलं. आणि हे सगळं ह्या श्रीरंग देसाईमुळे झालं. ह्या रागात साक्षी ह्याच्याबरोबर सुद्धा तिचे सगळे संबंध तोडून टाकेल आणि मग साक्षीला मितेशशिवाय पर्याय राहणार नाही असा विचार मी केला होता. सुरेशला हाताला धरत मी ते काम केलं सुद्धा, पण तिथे पण ह्या एस पीची बहीण तडमडली आणि माझा प्लॅन फेल झाला, सुदर्शन रागात म्हणाला. पण तू अदितीला ब्लॅकमेल का केलंस? तिने काय बिघडवलं होतं तुझं? आदित्य म्हणाला. कारण तुझ्या बहिणीने वेड लावलं होतं मला. तिचे हॉट फोटो बघून माझं मन ताब्यात राहिलं नव्हतं. सुदर्शन बोलतच होता की इकडून श्रीने आणि तिकडून आदित्यने दोघांनी त्याच्या दोन्ही गालांवर पंच मारला होता. त्याच्या तोंडातून रक्ताची गुळणी निघाली. त्याच्या डोळ्यासमोर काजवे चमकले होते. थोडा वेळ त्याला बोलता सुद्धा येत नव्हतं. इकडे श्रीच्या हाताच्या मुठी आवळल्या गेल्या होत्या. डोळ्यात रक्त उतरलं होतं. तो अदितीबद्दल जे काही बोलत होता ते ऐकून श्रीचा रागाने पारा चढत होता. डी एस पी, तू तर माझे आभार मानायला पाहिजे. माझ्यामुळे याच्या बहिणीने तुझ्याशी लग्न केलं, नाहीतर ह्या एस पीने तुला त्याच्या घराचा उंबरासुद्धा चढू दिला नसता, सुदर्शन बोलत होता. बास्टर्ड, how dare you! बोललास तेवढं खूप झालं. परत माझ्या बायकोचं नाव तुझ्या तोंडातून काढायचं नाही. श्री रागाने लाल झाला होता. आदित्यने त्याला पकडलं. Calm down Shri.
असो, पण ही चाल सुद्धा माझ्या पथ्यावर पडली होती. आदित्यने साक्षीबरोबरचे सर्व संबंध तोडले आणि ती एकटी पडली. ती मितेशबरोबर लग्न करणार नाही हे स्पष्ट झालं होतं. शिवाय ती मेल्यानंतर तिची प्रॉपर्टी मितेशलाच मिळणार होती, म्हणून तिलासुद्धा कुसुमच्या नवऱ्यासारखं ह्या जगातून गायब करायचं मी ठरवलं. आणि याच घरातल्या एका नोकराच्या मदतीने मी साक्षीला अशा काही मेडिसिन्स देत गेलो ज्यामुळे ही हळूहळू आजारी पडली आणि मरायला टेकली. पण इथे सुद्धा हा डी एस पी परत तडमडला. साक्षी आजारी होती तोपर्यंत मला फारसा फरक पडला नाही, पण काही महिन्यांपासून तिच्या चेहऱ्यावरचं हसू मला पाहवत नव्हतं. साक्षीच्या आनंदात कमिशनरचा आनंद आहे हे मला माहीत होतं, म्हणूनच काल तिला ह्या जगातून कायमचं पोचवायचं असं मी ठरवलं. आणि तिथे सुद्धा परत तुझी लाडकी अदिती आडवी आली. तू आणि तुझी बायको दोघांनी वेळोवेळी साक्षीला माझ्या तावडीतून वाचवलं आहे. खरं तर माझंच चुकलं, साक्षीच्या अगोदर तुझ्या बायकोला मारायला पाहिजे होतं, सुदर्शन रागात बोलत होता. त्याचं बोलणं ऐकून श्रीचा स्वतःवरचा ताबा सुटला. त्याने सुदर्शनच्या छाताडावर जोरात लात मारली. तो खुर्चीसकट मागे जाऊन दिवाळाला धडकला. तो खाली पडला तरी श्री लाताबुक्क्यांनी त्याला मारत होता. त्याचं तोंड सुजून काढलं होतं श्रीने. श्री शांत हो, श्री शांत हो, अशाने मरेल तो, आदित्य बोलत होता, पण श्री ऐकायचं नाव घेत नव्हता. मेला तर मरू दे, श्री त्याला अजून एक लात घालत म्हणाला. आदित्यने त्याला दोन्ही हाताने घट्ट पकडलं आणि साईडला केलं. मूर्ख माणसा, अरे माझ्या आयुष्यात मी फक्त एकाच मुलीवर प्रेम केलं आणि ती होती माझी नैना, माझ्या साक्षीची आई. ती गेल्यानंतर सुद्धा मी कधीच दुसऱ्या लग्नाचा विचार केला नाही. जीवापाड प्रेम होतं माझं तिच्यावर. घरच्यांच्या विरोधात जाऊन मी तिच्याशी लग्न केलं होतं. तिच्याशिवाय मी कुणाचाच कधीच विचार सुद्धा केला नाही. तू कुणाविषयी बोलत आहेस मला खरंच कळत नाही, कमिशनर साठे म्हणाले. कमिशनर, तू कितीही लपवण्याचा प्रयत्न केलास तरी आज सत्य बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. माझी एकुलती एक बहीण दर्शना आठवली तुला? तुझ्या कॉलेजमध्ये होती. तुझी बायको आणि माझी बहीण मैत्रिणी होत्या. प्रेमाच्या आणाभाका माझ्या बहिणीबरोबर घेतल्या आणि संसार तो मात्र तिच्या मैत्रिणीबरोबर थाटलास. काय वाटलं असेल तिला याचा विचारसुद्धा तुझ्या मनात आला नाही का कमिशनर? सुदर्शन म्हणाला. इडियट, माझं तुझ्या बहिणीवर कधीच प्रेम नव्हतं. तुझ्या बहिणीला किती वेळा समजावलं पण तरीही तिने तिचा हट्ट सोडला नाही. माझ्या आणि नैनामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्नसुद्धा तिने बऱ्याच वेळा केला. मला तर वाटलं होतं ती मूर्ख आहे, सायको आहे, पण आता असं वाटतंय तुमचं पूर्ण खानदानच मूर्ख आणि सायको आहे, कमिशनर म्हणाले. कमिशनर, तोंड सांभाळून बोल. देवाला तरी घाबर, मेलेल्या माणसाविषयी खोटं बोलत आहेस तू, सुदर्शन म्हणाला.
अरे खरं बोलतोय मी. तुझी बहीण माझ्या प्रेमात वेडी झाली होती. हट्टाला पेटली होती ती. माझी नैना साधी होती, छक्के पंजे कळत नव्हते रे तिला. त्यातच तिची माहेरची परिस्थिती पण बेताची होती आणि त्याचाच फायदा तुझ्या बहिणीने उचलला. आम्हा दोघांना वेगळं करण्यासाठी खूप उचापती केल्या होत्या तिने. ती अशी थांबणार नाही हे मला कळून चुकलं होतं. मी नैनाला रीतसर मागणी घातली. जेव्हा आमच्या लग्नाची बोलणी चालू होती तेव्हा तुझी बहीण तिथेच नैनाच्या घरी होती. त्या दिवसानंतर मात्र ती मला कधीच दिसली नाही, कमिशनर म्हणाले. खोटं बोलत आहेस तू कमिशनर, सुदर्शन रागात बोलत होता. मी खोटं का बोलू? तू तू ताईला लिहिलेले लेटर मी वाचले होते. तू त्यात स्पष्ट लिहिलं होतं की हे लग्न तुझ्या घरच्यांना मान्य नाही, तुला अजून थोडा वेळ हवा आहे, सुदर्शन म्हणाला. एक मिनिट, काहीतरी गैरसमज होत आहे. ते लेटर मी लिहिलं होतं पण दर्शनाला नाही, नैनाला. आणि तेच लेटर मी दर्शनाकडे दिलं होतं नैनाला देण्यासाठी, पण तिने ते तिला दिलंच नाही. उलट तिने आमच्यामध्ये गैरसमज निर्माण केले. कमिशनर, अजून किती खोटं बोलणार आहेस तू? सुदर्शन बोलत होता. डॅडी, हा जे काही बोलत आहे ते खरं आहे का? साक्षी म्हणाली. नाही बेटा, तुझी शपथ, मी फक्त आणि फक्त तुझ्या आईवरच प्रेम केलं आहे. माझ्या आयुष्यात तिच्या अगोदरही कोणी नव्हतं आणि तिच्यानंतरही. कमिशनर साठे बोलता बोलता भावूक झाले. त्यांचे डोळे पाणावले होते. तू जर खरं बोलत आहेस तर मग ते लेटर? सुदर्शनने विचारलं. तुझी बहीण दर्शना आणि नैना दोघी कॉलेजपासूनच्या मैत्रिणी. मी सिनियर होतो त्यांचा. नैना मला पाहता क्षणी आवडली होती आणि म्हणूनच मी तिच्यासोबत मैत्री केली. तिनेच माझी दर्शनासोबत ओळख करून दिली होती. बऱ्याच वेळेस आम्ही तिघेही एकत्र असायचो. नैनाच्या घरी कुणाला डाऊट यायला नको म्हणून नैना नेहमी दर्शनाला सोबत घेऊन यायची. तिला आमच्या दोघांविषयी माहिती होती. मी नैनाला लग्नाची घाई करू नको असं सांगितल्यानंतर तिने मला भेटणं सोडून दिलं होतं. ती माझ्या पत्रांची उत्तरंसुद्धा देत नव्हती. त्या काळी पत्र सोडलं तर दुसरा कुठलाच मार्ग नव्हता तिच्यापर्यंत पोचण्याचा. आणि म्हणूनच ते पत्र मी नैनाला लिहिले होते आणि दर्शनाला ते पत्र नैनाला देण्यासाठी मी सांगितले होते. पत्र मिळून देखील आमच्या रोजच्या ठिकाणी नैना आली नाही. उलट तिच्याऐवजी दर्शनाच तिथे आली होती. नैनाला तुझ्याबरोबर लग्न करायचं नाही, तिचा तुझ्यावर अजिबात विश्वास नाही. मी नैनाचा निरोप घेऊन इथे आली आहे असं मला दर्शनाने सांगितलं. तू तिला लेटर दिलंस का? मी तिला प्रश्न विचारला. हो दिलं, दर्शना म्हणाली. मग तिने लेटर न लिहिता तुझ्याकडे निरोप का पाठवला? मी तिला विचारलं असता, मला काय माहिती, मी फक्त तिचा निरोप तुला द्यायला आले आहे. तू तिला भेटण्याचा प्रयत्न करू नकोस असं सुद्धा तिने सांगितलं आहे, दर्शना म्हणाली आणि निघून गेली. नक्कीच काहीतरी गडबड आहे असं माझं मन मला सांगत होतं. कारण जर ते पत्र नैनाने वाचले असते तर ती मला भेटायला नक्कीच आली असती, मला खात्री होती.
त्या दिवशी हिंमत करून मी आई आणि बाबांबरोबर नैनाविषयी बोललो. अगोदर तर त्यांनी विरोध केला, पण मी तिच्याशीच लग्न करेल, नाहीतर जन्मभर अविवाहित राहील असं मी त्यांना निष्कून सांगितल्यानंतर त्यांनी माघार घेतली. दोन दिवसांनी मी, आई आणि बाबा नैनाच्या घरी तिला मागणी घालायला गेलो. तिच्या आईवडिलांनी सुद्धा होकार दिला आणि आम्हा दोघांना थोडा वेळ एकांतात बोलायला पाठवून दिलं. त्यावेळेस मला माहिती पडलं की मी दिलेलं एकही लेटर नैनाला मिळालंच नव्हतं. उलट माझं लग्न ठरलं आहे अशी खोटी बातमी दर्शनानेच तिला दिली होती. त्याच वेळेस मला दर्शनाचा खोटारडेपणा कळला. शिवाय तिने नैनाला माझ्या विरोधात कसं भडकवलं हे सुद्धा समजलं होतं. तिचा याच्या मागचा उद्देश काय आहे हे मला तेव्हा माहीत नव्हतं. आम्ही दोघांनीही तिला आतमध्ये बोलवलं आणि तिला जाब विचारल्यानंतर तिने जे काही सांगितलं ते ऐकून आम्ही दोघेही शॉक झालो होतो.